आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. नागोठणे विभाग शिवसेना उबाठा पक्षाची तातडीची सभा संपन्न. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर यांची प्रमुख उपस्थिती. माजी शहर प्रमुख कीर्तिकुमार कळस यांचा विशेष पुढाकार. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे शहरात होणाऱ्या विविध पक्षप्रवेशाच्या घडामोडींच्या मुद्द्यावर नागोठणे शिवसेना उबाठा पक्षाची नागोठणे विभागातील निष्ठावंत शिवसैनिकांची तातडीची सभा शनिवार दिनांक तीन जानेवारी रोजी संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीत दुपारी बारा वाजता संपन्न झाले. सर्व निष्ठावंत शिवसैनिकांना एकत्र आणण्याचे काम माजी शहर प्रमुख कीर्तिकुमार कळस यांच्या पुढाकारातून शक्य झाल्याची भावना सर्व उपस्थित शिवसैनिकांनी बोलून दाखवली. यावेळी संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर यांच्यासह जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, उपजिल्हाप्रमुख अविनाश म्हात्रे, जिल्हा समन्वयक नरेश गावंड, उपजिल्हा संघटिका दर्शना जवके, पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे, रोहा तालुका प्रमुख नितीन वारंगे, नागोठणे ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्या सौ ज्योती राऊत, कीर्तिकुमार कळस, प्रकाश मेस्त्री, मुकेश भोय, अजित दळवी, अजय पत्की, इम्रान पानसरे, सोहेल पानसरे, गणपत म्हात्रे, बाळू रटाटे, विभागातील सर्व मुख्य कार्यकर्ते, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम प्रसाददादा भोईर व सर्व मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन करून पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर नागोठणे शिवसेना शाखेतील छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून सभेला सुरुवात केली. यावेळी सर्व उपस्थित शिवसैनिकांनी आम्ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत असल्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी अनेक शिवसैनिकांनी शिवसेनेबद्दल आपल्या भावना आपल्या मनोगताद्वारे व्यक्त केल्या. यावेळी प्रसाददादा भोईर व सुरेंद्र म्हात्रे यांनी उपस्थित शिवसेना संबोधित केले. प्रसाददादा भोईर यांनी आपल्या भाषणात सांगितले की नागोठण्यातील गळती थांबवण्यात शिवसैनिकांना शंभर टक्के यश आले आहे, असे आजच्या शिवसैनिकांच्या उपस्थितीनुसार दिसून येत आहे. त्याचबरोबर आपली पक्षासोबत असलेली निष्ठा अशीच अबाधित ठेवा, आम्ही आपल्या पाठीशी सदैव उभे असून पक्षाची संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी करू, असे उपस्थित शिवसैनिकांना आश्वासित केले. यावेळी प्रसाददादा भोईर यांनी सर्व शिवसैनिकांसोबत सविस्तर चर्चा करून सर्वांशी संवाद साधला. यावरून असे निष्पन्न होत आहे की येथील लोकांचा विश्वास आजही शिवसेना उबाठा पक्षावर आहे, असे देखील प्रसाददादा भोईर पुढे म्हणाले.
महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा शिवाजीचा जिजाऊंचा शिवाजी पाहिजे, शिवा पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा जिजाऊंचा शिवा पाहिजे. या विभागाला, या नागोठण्याला मराठी बाणा प्रसाददादा भोईरसारखा नेता पाहिजे, नेता पाहिजे.
मुद्रा करून हिंदू हृदय सम्राट शहीद सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख अजय ठाकरे साहेब यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो. आज बऱ्याच दिवसानंतर शिवसेना शाखेत नागोठणे येथे फार घडामोडी घडल्यानंतर आज आपले इथं आपण सर्व एकत्र आलेलो आहोत. ही तातडीची मिटिंग आपण ठेवलेली आहे आणि त्या मिटिंगला मी ज्या ज्या लोकांना फोन केले ते सगळे लोक इथं हजर होत आहेत. जिल्हा समन्वयक नरेश दादा गावड, उपजिल्हा प्रमुख आमचे अविनाश म्हात्रे, पेण तालुका प्रमुख समीरदादा म्हात्रे, दक्षिणात आमच्या उपजिल्हा संघटिका दक्षिणात जवते, आमच्या जिल्हा युती धन्वंती दाभाडे, आमच्या नागोठणे एकमेव सदस्य की ज्यांनी त्यांच्या ह्याला न जुमानता आपल्या पक्षाशी ठाम एकनिष्ठा दाखवलेली, प्रथम त्यांचं मी अभिनंदन करतो. अशा.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.